त्यांच्या घरी आता.
तर मित्रांनो, दादा आलेत घरी आणि खूप भारी वाटलं. तर पहिल्यांदा आले घरी, पण हॉटेलला पण पहिल्यांदा झालं. आणि हे आमची आजी, आजी बसली बाहेर. तर आता पूजा कुठे बघूया या.
पूजा
कुठे गेली मम्मी? मम्मीच गायब आहे हिची.
अरे देवा.
हाय, हाय, इथे.
मम्मीच गायब आहे. मम्मीसाठी त्या पोरा खावं आपण इथं.
आली, आली.
एकदाशी पूजा ताई बघा.
झोपलेली दिसती. झोपली होती ना.
असा अवतार आहे का?
हा.
बोलला होता काय?
थापटून झोपवलेलं म्हणलं, झोप बाई म्हणलं.
झोपले होते जरा. आणि परत अजून उठून जावं लागतं जरा आराम
काय तर थोडा तरी
हॉटेल घर, हॉटेल घर, याच्याशिवाय आमचं काहीच नाही बाबा. हॉटेल लागल्यापासून 2 वाजता झोपले होते त्या. सकाळी मी तर एक 10, 10:30 वाजता उठतो, पण ती पोरांच्या कामामुळे लवकर उठते, पोराला शाळेत सोडायला लागते. त्यामुळे कितीला उठते तू?
6ला.
6ला उठते आणि खराब पण झाली पाहिजे माझी.
नाही, काय व्हायला लागलं, घरी यायचं 1ला, झोपायचं 6ला उठायचं.
आता हाय, आता मटण चारतोय तिला जरा भरपूर.
मटण चालू म्हणजे असं करा म्हणजे तब्येत करता करता कमी, परत तुम्हालाच कंटाळा येईल.
पण होई नाही की. नाही, जेवढी वाढेल तेवढी माझ्यासाठी चांगलं आहे ते. म्हणजे मला उचलून जास्त बघता आलं पाहिजे बाहेर. तर आता
नाही, मध्ये जरा बरे होता, पण आता लयच खराब झालं.
नाही, काय झालं जरा आता हॉटेलमुळे जरा झोप नसल्यामुळे कामाचा लोड पडायला लागला ना, त्यामुळे जरा तब्येत जरा कमी झाली.
कमी झाली.
हा, बरोबर आहे.
तर चला, आपण आलोय घरी. पूजा ताईला भेटून खरंच भारी वाटलं बरं का.
मला पण भारी वाटलं.
लय दिवसाचा योगायोग आज आला.
योगायोगानं मी फक्त मोबाईल मध्येच बघत होते, आज प्रत्यक्षात बघितलं.
प्रत्यक्षात बघितलं.
आज प्रत्यक्ष बघितलं
बघितलं.
असं असं नाही.
अचानक.
मित्रांनो, समजून घ्या, का पडतंय थोडं, माझं पण का पडतंय हा.
सागवानी घेतल्यावर टावेल टाकते विणून. सहदेवरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखते.
आता नाव तर घेतलंय बरं का, एक नंबर नाव घेतलं, पण ती सागवान सागवान टेबल आणि टावेल मी गपचूप घरी आणणार आहे. टेबल लय दिवस तुम्हाला हॉटेलला कमी पडते ते. तर चला मित्रांनो, आता तसंच फिरू पूजाकडे. हा हा, पूजा, नाव घे, चल बाई. माझं की बाई. अयो. बघा, नाव घेत नाही, मला काय करायचं?
आता काय नाही घ्यायला.
मला काय करायचं? नाही
हो, नाही का, घेत नाही का नाव?
नाही घ्यायला लागला आता आम्हाला.
हा, आता ह्यांना सांगितलं, तुम्ही पण घ्यायचं नाव. हा, काय सांगा, हा नाव घेत अबर तुम्ही घ्या.
थांबा, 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 मी घेते आधी. मी घेणार आधी.
आता मी
आधी मी घेणार. आधी मी घेणार.
सोड ना पलटी.
मग तू आज मला
लागा मी तुझा दाजी आहे, ती माझा दाजी आहे इथे लागा.
माझी बहीण घेऊ दे की काय.
बरं या.
नाव घ्या, नाव घ्या. हे काय काय विनायकचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
वा वा वा.
वा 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 वा.
घ्या, आता दुसरं घ्या नाव. मला माहिती होतं हे नाव घेणार.
तिकडं फिरत होतो, तिकडं फिरत होतो, बोंबलत फिरत होतो. माझ्या आयुष्याची वाट लागली पूजा सोबत लग्न करून.
वा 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 वा. टॉपचं नाव, टॉपचं.
आणि ती पण विषय टॉपचा. मित्रांनो, कसं आहे नाव सगळ्यात हटके आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. वाट नाही लागली म्हणलं हॅशटॅग बायको. आगे आगे माझं उठायला लागलं. मित्रांनो, आज दादांना भेटून आणि घराची काय कॉमेडी झाली, खूप भारी वाटलं आणि भरपूर दिवसात ना एवढं मोकळं झालो, कारण का हॉटेलच्या राड्यामुळे सगळं डोक्यात टेन्शनच होतं. आज मोकळं झालं. पहिल्यांदा आपला पहिल्यासारखा ब्लॉग आलाय. काय ना प्रसाद, पहिल्यांदा ब्लॉग चाललाय पहिल्यासारखा आपला.
पहिल्यासारखा ब्लॉग पहिल्यांदा चाललाय.
तर असाच व्हिडिओ नवीन नवीन बघायचं.
टेन्शन मोकळं करून कुणाला दिलं टेन्शन?
पूजाला. ए पुरे.
इथं बसले आता दुसऱ्या ताई कुठे गेल्या ते दिसलं नाही ते अजून.
Love you. I love you.
आता येतील त्यांनी, त्यांचं एंट्री होईल.
तर धन्यवाद, आपल्या घरी आला आणि आपल्या हक्काचं घर आहे, तुम्ही आला आणि अजून आमच्या घराची शोभा वाढली. आता ही शोभा कोणा विचार काय काय होत नाही हो.
हा.
आम्ही पण येऊ नक्कीच तुमच्या घरी लवकरच.
या,
पाच सहा बोकडं कापून ठेवा आणि त्यातलं दोन तीन मणी खाऊन इकडे बाकाचं हे काय आणू हॉटेलात.
आपलंच आहे.
हॉटेल थ्री स्टार यायला विषय टॉपचा.
यायलाच लागतंय. टॉपचा. कसं टॉपचा, कसं
टॉपचा.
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 वरती पण काय लक्ष राहू द्या.
कसं?
होय, माझा मोबाईल आहे.
तुझा आहे का? पंख्यावर ठेवणार तुम्ही, तसं मी दिलदार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या विनायक
ताईची एंट्री झाली.
आरू यावंच लागतंय.
हॉटेल
हॉटेल
हो बा, ह्यांना तर तुम्ही ओळखतच असाल. यांची पण आम्हाला भेट झाली बरं यांच्या बरोबर.
विषय? टॉपचा. तर चला मित्रांनो, बाय. आता तुझा कर बाबा.
हो, बघा.
हाय मित्रांनो, तर ही माझी बायको पहिली.
हा, पहिली.
पहिली
पहिली म्हणजे हाय काय?
ए, दुसरी सुद्धा हाय.
हाय हाय.
हाय.
एकच बायको.
त्याला काय म्हणायचं होतं माहिती आहे का? त्याला काय म्हणायचं होतं सांगतो मी.
हे असे भांडणं असते तिकडं.
ही माझी पहिली नाही, ही तुम्ही दुसरी म्हणणार होता ना तू?
यांचा तुम्ही ब्लॉग बघत असाल, आम्ही ह्यांना भेटलोय
पहिली
पहिली.
आणि ती पहिली काय झाली? ती होती पहिली.
पहिली विचार कुठल्या
ती दुसरी आणि मी पहिली. हा? किती बायका करताय काय माहिती.
असा आहे बघा ही भांडणाचा.
हे अशी भांडण असतात बघा.
अशी भांडणं
सारखं कुई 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 चालूच असते.
होय,
चालूच असतंय.
तुम्ही म्हणा, पहिली मीच आहे ना नक्की?
मीच आहे की हो, पहिली पण मीच आहे आणि शेवट पण मीच आहे.
मीच आहे हा.
विचारा त्याला, कन्फर्म करा.
ओ, काय?
किती हसू यायला लागले.
असं यायला लागलंय त्याला बारक्याला दुसरी मम्मी मग.
ती स्वतः म्हणते, तिला ओरडले का मला म्हणते मी आणते आता दुसरी मम्मी. स्वतः म्हणते.
बरं मित्रांनो, आता नाव मी आपण घेतलं, यांनी पण घेतलं, आता या दोघांची बारी आहे.
नाही हो.
का दिला नाही?
तुम्ही कुठं म्हणला मला चहा प्यायचा?
मग याला चार्ज दिला नाही.
तुम्हाला.
मी म्हणणार ना.
तुम्ही म्हणायचं.
घ्या, तुम्ही चहा प्यायला, चहा
1, 2, 3 स्टार्ट.
अरे देवा विनू भाई, तुम्हाला चान्स दिला नाही तुमच्या बायकोने.
चाल राहू दे किती.
तुम्ही नाही ठेवला.
राहू दे, चालू कर चालू.
आडवं घेते.
उभा की ग.
अरे दलिंदर, तू पण त्याच लाईनीत बसलाय, त्याच लाईनीत बसलाय.
तुम्ही दलिंदर मला.
दोघं पण आहे तुम्ही त्यात, त्या लाईनीने वळीने तिघ जण आहे आपण.
उठावा तुम्ही इथून, चला.
ए, दलिंदर कुणाला म्हणला तू?
तुम्हाला दोघांना पण म्हणलोय.
आपल्याच दोघांना म्हणलं चला तुम्ही घरी, तुम्हाला चहा करून देते.
दोघं पण ह्याच लाईनीत आणि तुम्ही म्हणताय चहा दिला नाही वय.
मग
आपल्या तिघांना पण दिला नाही, फक्त ह्यांनाच दिलाय चहा.
चला आमच्या घरी. अरे पण
यांचं झालेलं बघू आता आणि परत करू.
काळा चहा करून पाजणार पण हा?
असू द्या, त्या काळा गोरा कसला तर नशीबच झालंय आमचं काळ.
आणि डोक्याची
काय?
समोर तर मारू नको.
मारणार.
सांगा काही लाग.
अरे, मी म्हणलं मी काय म्हणलं माहिती आहे
काय म्हणला?
हा, तुमचं काय?
का?
तुमचं काय?
हा? हा?
काय कसे आहे भांडण नाही का? आम्ही आलोय तरी हेच चालू आहे यांचं भांडण बरं का. तास झालं बसलंय हो का, घ्या लेकराला घेऊन बसा. बघितलं कसं आहे धंदा हो?
आता पण लेकरू
आता तुम्हाला, आता तुमच्याकडे चालू करते तसं आता.
आता ह्या ताईचं बघून ही ताई आमच्यावर तिकडं भांडणच करणार आहे बघा.
तसंच करावं.
असतंय. असं बरोबर असतंय. नवऱ्याला कामं सांगायची असतात.
होय.
नवऱ्याला
आता काय खरं नाही.
असल्या वैतागानं तर ती बिचारा पळून जाईल निघून.
हा.
पळून जरी गेलं तरी पकडून घरामध्ये घेऊन येईन मी काम करायला.
अहो, पण ते गेलं म्हणजे निघून परत दुसरी करून आल्यावर.
बघितली दुसरी.
नाही, दुसरी नाही.
तेवढी डेअरिंग नाही.
करणार पण नाही तर.
तू दुसरी जाईल.
मी पहिलीच आहे हो, पहिलीच
आहे का असं आहे?
अगं ती दुसरी आहे ग.
काय ठेवली नाही आमच्या समोर.
समोर.
पहिली कुठे?
पहिली गेली शॉपिंगला.
होय, आणि मी बसते घरात भांडी घासायला. होय.
भांडी घासायला चाललंय, भांडीच घासायची.
तुम्ही घासायची भांडी. चला ती लवकर कपडे धुवून घ्या लवकर, चला.
चला आहे का इथं सगळं? पाहुणे आले तरी सुट्टी नाही.
पाहुणे आले ती चहा पिऊन जावा, भांडण करायला लागलाय, बारके पोरगे बिरके आहेत काय?
पाहुणे आहेत तोवर तुम्हाला सुट्टी दिली आहे.
साखर घेऊन ये तेवढी घरातली.
चहा करताय का?
दूध पण घेऊन या.
दूध आहे की तुमच्यात?
नाही साखर. साखर साखर
चहा चहा किती?
सांभाळून घ्या
ए, तुला आता बघायला लागली.
दोन बघावं लागते.
दुसरी आल्यावर लय महागात पडेल तुम्हाला.
दोन बघावं लागते पण.
का?
आता तुम्ही दोघं आहे ना.
हा, मग असं
निघूया. यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम पूर्ण झालेला दिसतोय, चालू आहे.
हा, छान छान. वाव. बाय.
कुंकू लावायचं का?
हा,
चालतंय.
टाटा आरू, मी भूर चालले.
ए, धर तुला.
लावलं मी.
फार केलं लावते लगेच.
चला आता.
चला, सगळ्यांना भेटून एकदम मस्त वाटलं. तुम्ही पण आमच्या इकडे या एक दिवस, नक्की फोन करून या. हा.
रितू, जाती का तू?
फोन करून या नक्की.
नेत असेल तर जाते आता, काय तुम्ही पाठवताय
हो, हिला पण घेऊन जावं, लय भांडण करते वाईट.
होय, हा, यांचे बघा हे भांडण करते देत आहे.
जावा तिला.
का हो, बायकोला हाकलताय?
हा.
आमच्या देखत करू नका आता आम्ही गेलो.
हा.
म्हणजे करा भांडण.
बरं चला, निघायचंय का आता?
निघूया की, चला.
नेक्स्ट टाइम या.
हो, next निवांत येतो, निवांत.
निवांत एकदम या, राहते या.
तर चला ताई, चला.
Tata, bye bye.
Tata, bye.